नाथसाहेबांचा चांगभले. आता जे काही लढा चाललेला आहे, ग्रामस्थ मागं आहेत आणि दिवसेंदिवस आता कुस्ती आखाडा, बैलगाड्या शर्यती दिवसेंदिवस सध्या जागा उपलब्ध नसल्यामुळं ही मालकीची जागा भैरवनाथ ट्रस्टची आहे, ही मिळावीच. तसेच ट्रस्टीच्या माध्यमातून गेले 1.5 एक वर्ष जे काही कामं झाली नाहीत, अशी कामं भरपूररित्या कामं झालेली आहेत. 3D colour काम आता चालू, लायटिंगचं, असे असे बरेच उपक्रम होत आहेत. पण तरी ह्याचा मोबदला आम्हाला पाहिजे. गुरवांना सुद्धा मिळले म्हणजे त्यांचा अधिकार जरा कमी होईल मंदिरात मानण्यापेक्षा उत्पन्न त्यांना मिळलं की आम्हाला इथं मंदिरात सुद्धा सोर्स राहील उत्पन्नाचा. असे मी एवढंच बोलतो. धन्यवाद.
माझं नाव हेमा प्रशांत भैरवकर. मी मंदिराची पुजारी आहे. मंदिरामध्ये त्रिकाल पूजा असून आम्ही सेवा करतो, पण तिन्ही वेळेला सकाळ, दुपार, संध्याकाळ देवाची साफसफाई, पूजा ही कंपल्सरी आमच्याकडे आहे आणि त्याच्यातून आम्हाला एकही रुपयाचं उत्पन्न नाही आहे. आमची जमीन ज्या टकले कुटुंबियाकडे आहे ती आम्हाला मिळावी. त्या जमिनीतून, उत्पन्नातून आम्ही आमचं उदरनिर्वाह करू, एवढीच एक देवाचरणी प्रार्थना, सगळ्या ग्रामस्थांचरणी प्रार्थना की जेणेकरून आमची जमीन आम्हाला मिळावी.
बोला. 2 मिनिटं थांबा, हे बोललाय का?
आत्ताच या पत्रकार परिषदेमध्ये मंदिराची आणि पुजाऱ्यांची एकूण अवस्था काय याच्याविषयी मी सविस्तर निवेदन केलेलंच आहे, परंतु एक महत्त्वाचा मुद्दा सुटलेला आहे, तो या ठिकाणी उद्धृत करतो की गेली 60 वर्षापासून आम्हाला एक रुपयासुद्धा उत्पन्न मिळालेलं नाही. तर ह्या उत्पन्नाचा जो 60 वर्षाचा हिशोब आहे तो टकले कुटुंबियांकडून ग्रामस्थांनी आम्हाला वसूल करून द्यावा. आम्ही त्याच्यातला काही भाग मंदिरासाठी देणगी म्हणून द्यायला तयार आहोत.
आणि ही बातमी मेंगला.
नमस्कार, मी राजेंद्र नारायण भैरवकर आणि आमचे हे सगळे भैरवकर गुरव कुटुंबीय वंश परंपरागत आम्ही या मंदिराचे व्यवस्थापन, पूजा अर्चा त्रिकाल करत असतो. यापूर्वी मंदिराला छत्रपती शाहू महाराज यांच्यातर्फे आम्हाला या मंदिरासाठी सुमारे 8 एकर जमीन, दिवाबत्ती व्यवस्था, झाडलोट, नंदादीप यासाठी त्यांनी दान केली होती या मंदिराची व्यवस्था राखण्यासाठी. परंतु गेले 55 ते 60 वर्षापासून आम्हाला या मंदिरात शेतीचं कुठलंही उत्पन्न मिळत नाही आणि जे आम्हाला तुटपुंजी रक्कम मिळते त्या तुटपुंजी रक्कममध्ये ग्रामस्थांच्या मार्फत काय रुपये 2 रुपये देतात, त्याच्यावर आमचा उदरनिर्वाह चालला आहे. करोनाच्या काळामध्ये 2.5 ते 3 वर्ष इथली पूजा आमच्या लोकांनी कशी केली आमच्या आम्हाला माहिती. आम्ही देवस्थानचे जागृत थावून ठेवली. पूजा आरती कुठल्याही खंड न करता, अजिबात कुठल्या प्रकारचा खंड न पाडता पूजा अर्चा व्यवस्था आम्ही इथली चालू ठेवली होती. या शेतीचं उत्पन्न आम्हाला मिळावं, देवस्थानला मिळावं, देवस्थानचा विकास व्हावा आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने, काळभैरवनाथ ट्रस्ट मंडळाच्या सहकार्याने, आमच्या भैरवनाथ देवस्थान ट्रस्टच्या या संयुक्त विद्यमाने या खर्चाचा हिशोब ठेवून दोन्ही एकत्र येऊन या मंदिराचा विकास व्हावा, आमच्या मुलाबाळांचं कल्याण व्हावं अशी मी भैरवनाथ चरणी प्रार्थना करतो. आणि त्यासाठी आज ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे, त्यासाठी तुमच्या सर्वांचं पत्रकारांचा नमस्कार, धन्यवाद.
सासवड गावचे ग्रामदैवत, आम्हा सर्वांचे दैवत श्री भैरवनाथ आई जोगेश्वरी माता काळभैरवनाथ या देवस्थानवर तमाम सासवडकरांची नितांत श्रद्धा आहे आणि श्रद्धेला तडा जायची वेळ या ठिकाणी खऱ्या अर्थानं आली. कारण देवस्थानची व्यवस्था राखण्यासाठी इनाम वर्ग 3 मधून मिळालेली जमीन त्या ठिकाणी काही काळापूर्वी पुजारी मंडळींनी दत्तात्रय सोपानराव टकले यांना त्या ठिकाणी देऊ केलेली होती कसण्यासाठी आणि अपेक्षित असे होते की त्या उत्पन्नातून देवस्थानची व्यवस्था राखली जावी. वास्तविक पाहता हा संघर्ष त्यांनी न्यायालयीन मार्गाने लढण्याचा सुद्धा पूर्ण प्रयत्न केला, परंतु तितकंसं यश त्यांना त्याच्यामध्ये आलेलं नाही. वास्तविक पाहता देवाचं म्हटलं जातं की आमचे मोहनाप्पा आवर्जून म्हणतात की देवाचं भावाचं गावाचं खाऊ नये, तर ही आता ह्याची प्रचिती आलेली आहे सासवडकरांना, तमाम ग्रामस्थांना. म्हणूनसाठी आज या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवली होती. पत्रकारांचं मी तमाम पत्रकारांचं स्वागत करतो. वास्तविक पाहता गुरुवार दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी या संदर्भातली तमाम ग्रामस्थांची ग्रामसभा आयोजित करण्यात आलेली आहे. या ग्रामसभेची प्रसिद्धी व्हावी या कारणातून आजची ही पत्रकार परिषद या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. या पत्रकार परिषदेच्या निमित्तानेच आता सर्व पत्रकारांना निषेध केलेले आहे. तर हा न्यायालयीन मार्गाने लढण्याचा आमचा प्रयत्न आहे, परंतु आमचं असंही आव्हान आहे टकले बंधूंना की तुम्ही स्वतःहून पुढे येऊन ग्रामसभेमध्येच जाहीर करावं की ही संपूर्ण जमीन देवाची आहे, आम्ही देवस्थानला ही देऊ करतोय, असं मी या निमित्ताने आवाहन करतो. खरं तर देवस्थानच्या ठिकाणी कुठलाही वाद नसावा आणि आम्ही तो वाद टाळण्याचा प्रयत्न करतोय. आम्हाला कुठलेही वाद करायचा नाही. चांगल्या मार्गाने, सदमार्गाने देवस्थानावर श्रद्धा ठेवून त्या ठिकाणी हा लढा आम्ही लढतो आहोत. तर येणाऱ्या गुरुवारच्या ग्रामसभेमध्ये त्या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहावे या निमित्ताने मी तुम्हा सर्वांना तमाम ग्रामस्थांना आवाहन करतो. सर्वांनीच या देवस्थानावर श्रद्धा असणाऱ्या प्रत्येक भाविकांनी, संपूर्ण सासवडकरांनी, कारण राज्यभरातून सुद्धा भाविक येत असतात, म्हणून सर्वांनीच 16 तारखेला गुरुवारी सकाळी 10 वाजता याच ठिकाणी भैरवनाथ मंदिरामध्ये उपस्थित राहावे आणि संपूर्ण पाठिंबा देऊन, अन्यथा सासवड गाव बंद ठेवण्याचा सुद्धा आम्हाला प्रयत्न करावा लागेल. कारण न्यायालयीन मार्गाने लढत असताना त्यामध्ये कोणी जर आडकाठी आणत असेल तर त्याला योग्य प्रकारे उत्तर देण्याचे ठाम भूमिका ग्रामस्थांचे. पुजारी मंडळींना त्याबरोबर त्यांचं जे तुटपुंज उत्पन्न आहे त्यांना सुद्धा त्या माध्यमातून सेवा करण्याची एक चांगली संधी मिळत आहे. म्हणून या लढ्यासाठी तमाम ग्रामस्थांनी सहभागी व्हावे असे या निमित्ताने आवाहन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नाथ साहेबांचा.